छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलेली होती का नव्हती? होती ना? देवेंद्र फडणवीस सांगतात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती. दोन वेळा छत्रपती शिवाजी महाराज सुरत लुटायला गेले, पण गुजरातचं नाव काढलं की घाबरणारे सत्तेत महाराष्ट्रात बसलेले आहेत. गुजरातला घाबरून आता हे छत्रपती शिवाजी महाराज तिकडं फिरायला गेलेले हे सांगतायत का महाराष्ट्राला? छत्रपती शिवाजी महाराज हे सुरत लुटायला गेले, तिथून लुटलेला खजिना हा महाराष्ट्रातल्या किल्ले गडकोटांच्या संवर्धनासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरला. सिंधुदुर्ग सारखा किल्ला देखील त्यातूनच त्यांनी उभा केला. महाराष्ट्राची ताकद वाढावी म्हणून मुंबई आज जशी आहे तशी सुरत ही त्यावेळी केंद्र होतं आर्थिक, त्या ठिकाणी जाऊन संपत्ती मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज गेले. पण आजचे राज्यकर्ते सांगतात सुरत लुटायला ते गेले नव्हते. इतिहास बदलण्याचं पाप कोणीतरी करतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, आता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलण्याचं कपट कारस्थान महाराष्ट्रात चाललंय आणि ते तुम्ही होऊन देऊ नका. आपण बाकीचं काही मान्य करू, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणतीही गोष्ट त्यांच्याबद्दलची खपवून घेतली जाणार नाही ही भूमिका घेऊन आपण समरजित घाटगेंच्या मागे ताकदीनं उभा राहू, एवढाच विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. समरजित घाटगेंना आणखीन एक सांगतो की हा पक्ष हा जिव्हाळ्याचा पक्ष आहे, हा पक्ष जिव्हाळ्याचा पक्ष आहे आणि हा पक्ष हा आपुलकीचा पक्ष आहे. हा पक्ष शरद पवार साहेबांनी जोडलेल्या लोकांचा पक्ष आहे. पवार साहेबांनी किती माणसं महाराष्ट्रात जोडली, मोठी केली, पुढे आणली आणि महाराष्ट्राच्या पातळीवर नेली, हा इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आज शरद पवार साहेबांच्या हातात आपण हात घातलेला आहात, आपण एका जाणत्या नेत्याच्या हातात हात घातलेला आहात. तुमचं राजकीय भविष्य भविष्यकाळात उज्ज्वलच होणार आहे. आम्ही आजपर्यंत 30-40 वर्ष पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, कधी त्यांनी चुकीच्या गोष्टी आम्हाला करायला लावल्या नाहीत. महाराष्ट्राच्या हिताचेच निर्णय घेण्याचा आग्रह त्यांनी कायम आयुष्यभर आमच्या सगळ्यांच्याकडे केला. आज तुमच्यासारखा एक युवा नेता पवार साहेबांच्या जोडीला काम करतोय. मला खात्री आहे की या कागल विधानसभा मतदारसंघ, कागल असेल, उत्तूर असेल, गडहिंग्लज असेल, तुम्ही कुठलीही चिंता करू नका. या मतदारसंघातला कोणताही प्रकल्प थांबणार नाही. उलट डबटीनं ताकदीनं काम करण्याची ताकद समरजित घाटगेंना पवार साहेब देतील, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.